नमस्कार. अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना आतुरता लागली होती की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो, हप्ता कधी मिळणार आणि याबाबत काही शेतकरी वगळलेले आहेत. शेतकरी कशामुळे वगळलेले आहेत, हप्ता कोणत्या तारखेला मिळणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, काही एक राशन कार्ड आणि लाभार्थी एकच असल्यामुळे, म्हणजे पती आणि पत्नी असल्यामुळे फक्त एकालाच याचा लाभ मिळणार आहे. तर काही महाडीबीटी पोर्टलवर जाऊन आपले स्टेटस तपासून पहा, कारण काही त्रुटीमुळे अपात्र शेतकऱ्यांची नावे ही यादीमधून वगळली जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांनी eKYC पूर्ण केलेली नाही आणि ज्यांचे बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांना हप्ता हा रोखला जाऊ शकणार आहे. यांना हा हप्ता शेतकरी बांधवांना मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जानेवारी 5 म्हणजे 5 जानेवारी 2026मध्ये वितरित केला जाण्याची शक्यता असून आजच राज्य सरकारने या हप्त्यासाठी आवश्यक प्रशासकीय हालचाली सुरू केलेल्या असून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट याच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी बांधवांना 2000 रुपये जमा होणार असल्याची माहिती आजच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा शेतीबाबत सर्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.